लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, नंदिनी ही सर्वांसमोर काव्यावर ओरडते आणि बोलते, काव्या, मी तुझी मोठी बहीण आहे. जर तू अशीच वागणार असेल तर मग मला मोठी बहीण काय असते हे दाखवून द्यावे लागेल. तेव्हा काव्या देखील ओरडून तिच्यावर बोलते, काय करणार आहेस ग तू? तेव्हा नंदिनी बोलते, ते वेळ आल्यावर तुला समजेलच. आणि बघ, तू ज्याप्रमाणे पार्थला बोलत आहेस ना, त्यांच्याशी वागत आहेस ना, या ठिकाणी ते कोणालाही आवडलेले नाही. तेव्हा काव्या देखील जोरात ओरडून बोलते, कोणाला आवडो किंवा न आवडो याच्याशी मला काही संबंध नाही. पार्थ हा माझा नवरा आहे आणि त्याच्याशी कसे वागायचे हे मी ठरवेल आणि आमच्या दोघांमध्ये दुसऱ्या कोणीही पडायला नाही पाहिजे. सर्वांच्या समोर काव्याने पार्थला नवरा म्हणल्यामुळे नंदिनी आणि पार्थ दोघेही आनंदित होतात. तर आपण हे काय बोलून गेलो असा विचार काव्याही करू लागते. त्यानंतर आपण पाहतो नंदिनी ही जीवाला बोलते, जीवा, आनंद आनंदाश्रमामध्ये असे कित्येक जोडपे असतात की त्यांच्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स असतात, परंतु आपल्यामध्ये तर असं काहीच नाही. आपल्यामध्ये फक्त एक प्रॉब्लेम आहे आणि तो म्हणजे आपल्या दोघांमध्ये संवाद नाही. संवाद असणे नवरा बायकोमध्ये खूप महत्त्वाचे आहे. भलेही त्यांच्यामध्ये प्रेम कमी असेल तरी चालेल, परंतु संवाद मात्र झालाच पाहिजे. आणि तेव्हा जीवा काहीच बोलत नाही, तो फक्त नंदिनीकडे पाहत राहतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये नंदिनी व जीवा यांच्यामध्ये संवाद वाढणार का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेची सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.